नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा व वाशी तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. जिल्हाभर बकरी ईद उत्साहात साजरी. ईदगाह मैदानावर सामूहिक ईदची नमाज अदा. महसूल व पोलीस प्रशासनाच्या वतीने मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा. शिवसेना नेते प्रशांत चेडे यांच्या वतीने मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा.
या बातमीचे प्रायोजक आहेत S K mobile accessories and repairing centre, Paranda. सर्व प्रकारच्या मोबाईलचे डिस्प्ले कॉम्बो व स्पेअर्स पार्ट्सचे परंडा तालुक्यातील एकमेव होलसेल दुकान. मोबाईलला लागणाऱ्या सर्व वस्तू होलसेल दरात मिळतील व मोबाईल दुरुस्ती केली जाईल. पत्ता छत्रपती शिवाजी महाराज चौक, महाराष्ट्र बेकरी शेजारी, परंडा. संपर्क अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शहात्तर सत्याहत्तर तीस.
आता बातमी विस्ताराने. त्याग व बलिदानची परंपरा असलेली बकरी ईद सोमवारी परंडा व वाशी तालुक्यात उत्साहात साजरी करण्यात आली. परंडा येथे सकाळी नऊ वाजता ईदगाह मैदानावर मौलाना जफर अली काझी यांच्या नेतृत्वाखाली हजारो मुस्लिम बांधवांनी ईदची नमाज अदा केली. या बकरी ईदचा पाच हजार वर्षापूर्वीचा इतिहास असून पैगंबर हजरत इब्राहिम यांनी बकऱ्याची कुर्बानी देऊन ईश्वराच्या आदेशाचं पालन केलं होतं. तेव्हापासून कुर्बानीची परंपरा सुरू असून या ईदला बकरी ईद असे संबोधले जाते. याच काळात मक्का येथे पवित्र हज यात्रा होत असते. ईदनंतर मुस्लिम बांधवांनी गळाभेटी देऊन शुभेच्छा दिल्या. वाशी येथील शिवसेना नेते प्रशांत चेडे यांनी मुस्लिम बांधवांची भेट घेऊन ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी नवाब काझी, आसिफ मुजावर, मजहरुद्दीन मुजावर, सिद्दीक शेख, जब्बार शेख, सैफ शेख, रईस काझी यांची उपस्थिती होती. तर परंडा येथे ईदगाह मैदानावर पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक कविता मुसळे यांच्यासह पोलीस कर्मचारी व महसूल विभागाचे मंडळ अधिकारी पवार, तलाठी चुकवाड यांनी ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी शहर काझी मौलाना जफर अली काझी, माजी उपनगर अध्यक्ष इस्माईल कुरेशी, ॲडव्होकेट नुरुद्दीन चौधरी, ॲडव्होकेट इस्राईल शेख, पोलीस हवालदार सादिक तोरणवाले, समीर पठाण, बाशाशहा बर्फीवाले, जावेद पठाण, सत्तार पठाण, खुर्शीद अली काझी, गनी हावरे यांच्यासह मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. ईदच्या नमाजनंतर हजरत ख्वाजा बदरुद्दीन दरगाह येथे दर्शनानंतर शेकडो मुस्लिम बांधवांनी गळाभेटी ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी पटेल मुजावर, डॉक्टर अब्बास मुजावर, जावेद मुजावर, रफिक मुजावर, मकसूद मुजावर, एजाज मुजावर, बाकर मुजावर, आयुब मुजावर, शाकूर मुजावर, मुशरफ मुजावर, फारुख मुजावर, सैफ मुजावर, शाहरुख मुजावर, सलीम मुजावर, फिरोज मुजावर, इकराम मुजावर, गफ्फार मुजावर, अझीम मुजावर यांच्यासह शेकडो बांधवांनी गळाभेटी घेऊन शुभेच्छा दिल्या. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.